बदलापूर शहरातील फेरीवाल्यांवर पालिकेनं मोठी कारवाई केली शहरात ठिकठिकाणी फेरीवाल्यांनी उभारलेले अनधिकृत स्टॉल जेसीबीने बदलापूर शहरात फेरीवाल्यांनी ठिकठिकाणी मुख्य रस्त्याच्या शेजारी अनधिकृत स्टॉल उभारल्यानं नागरिकांना त्याचा त्रास होत होता शिवाय यामुळे वाहतूक कोंडीत भर पडत होती आज पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी ॲक्शन मोडमध्ये येऊन ही कारवाई केली कात्रप भागात धडक मोहीम राबवत पालिकेनं अनधिकृत स्टॉल्स उद्ध्वस्त केले जवळजवळ एक आठवडा ही कारवाई महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अशा प्रकारची कारवाई केली जाणार असल्याचं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं आठवडी बाजारावरही अशाच प्रकारे कारवाई करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत शहरातील मान्य लोकप्रतिनिधी असतील पत्रकार बंधू असतील किंवा सर्व सुजन नागरिक असतील वेगवेगळ्या वेग, पक्षाचे पदाधिके असतील सर्वांची हीच कंप्लेंट आहे की शहरात खूप फेरेवाले वाढलेत शहरात आणण्यात स्टॉल म्हणजे जे ज्या स्टॉलवरती पूर शिजवलं जातं आणि ते विकलं जातं असे खूप तक्रारी प्राप्त आहेत मग मागच्या पंधरा वीस दिवसापूर्वी एक स्फोटही झाला होता सिलेंडरचा त्यात एक दोन तीन लोकं गंभीर जखमी झाले होते शहरातली ट्राफिक समस्या आहे आणि मी चार दिवसापूर्वी पूर्ण शहराची पाहणी केली माझ्या अधिकाऱ्यांसोबत तर माझ्या असं लक्षात आलं की ते ट्राफिक समस्येला मोस्टली फेरीवाले आणि रस्त्याचं टर्निंग आहे त्या टर्निंगला बसणारे फेरीवाले त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण हे सगळं कारणीभूत आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रॉपर नियोजन करून हा आता आठवड्याचा पहिलाच दिवस आहे सोमवार हा पूर्ण आठवडा माझी टीम ते ती रस्त्यावरतीच राहील पूर्ण शहर अतिक्रमण मुक्त ठेगावाला मुक्त अनाधिकृत पोस्टर बॅनर मुक्त करणं आणि शहरातील लोकांना चांगले फुटपाथ चांगले रस्ते आणि शहरातून जे वाहतूक आहे ती वाहतूक सुरळीत चालावी यासाठी चा आमचं प्रयत्न राहते की अशा स्वरूपाची कारवाई आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एक महिन्याचा एक आठवडा आपण सगळेच अधिकारी नगरपालिकेचे की सोमवार ते शनिवारपर्यंत असे आठ दिवस प्रत्येक महिन्याचे शेवटचे आठवड्यात आपण असं शहरातून फिरू जे काही अतिक्रमण असेल जे काय अनाथ फिरेवाले असतील ट्राफिकला जे अडथळा आणणारी काही गोष्टी असतील त्या सर्व व्यवस्थित करू आणि शहरातील लोकांचा हॅपीनेस इंडेक्स वाढवण्याच्या अनुषंगाने थोडा आपण प्रयत्न करू ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज बदलापूर